माझं नाव आरती उत्तम चिकटे, राहणार खलंग्री, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. मी विहारामध्ये माझं पोरग मला सोडायला आलं होतं. रोज वंदनेला जाते मी तिथं. तिथून म्हणलं मी आई तिथून दुकानावर येतो म्हणला आणि गेला. आणि माझी वंदना होऊ तर त्याला तिकडं मारून काढलं लेकराला माझ्या. मी माझी वंदना झाली की मी गर्दा आला, मग सांगितलं मला तिथून तुमच्या पोराला लय मार आले, तर मग मी पळत गेले तर तिकडून त्याला घेऊन येऊ लागली ती मारून. मी त्याच्या त्यांना असं असं त्याच्या गच्चीला धरून आणले, त्याला उघड सगळे कपडे काढले होते, मारून त्याला आणलं. नरड्या पाय देऊ देऊ मारलं, पुढे लगे चिखलामध्ये कस कस माझ्या लेकराला नुसतं पाठीवर वळच्या वळख गेले होते. मला ऐकणं झाले, पळत गेले, मी पायावर पडले त्याच्या, आता पाया पडले तरी ऐकणं झाले ते.
ते ऐक
माझं एक गोष्ट एक बाळ मारून टाकत होते ते लोक, ऐकणं झाले, काय करू. त्याचा बाप घरी नाही म्हणलं तरी बी ऐकणं झाले. त्याच्या बापाला विचारा थांबा जरा, काय करू नका म्हणलं तर त्याने आधीच पोर करून गाडी पुरली होती. मग काय करावं,
पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन
पुरी स्टेशन गाडी आली आणि माझ्या लेकराला घेऊन गेले, कुणी सुद्धा अडवलं नाही. त्याचा बापच घरी नव्हता. एवढंच होत नाही पुन्हा काय
लोकांनी लय अन्यायावर केलं.
लय अन्याय केलं माझ्या लेकरावर. किती सांगितलं बाबा, मी पाया पडते, तुमच्या पाया पडते, एवढी बार माझ्या लेकराला माफ करा म्हणलं तरी माफ केलं नाही त्यानं. माझं बाळ हात वारू वारू म्हणला, मामा मी काय कराय नाही, याने मला मारलं, पोलिसाच्या पाया पडलं, मी काय करा नाही मामा, मामा मी काय करा नाही म्हणला मला.
पोलिसांच्या सुद्धा पाया पडलं साहेब, मी काय केलं नाही.
उघड बाप गेलं माझ्या बाळाला, काय करू मग ऐकणं झाले, कुणी सुद्धा मला ऐकणं झाले तिथं.
एका माणसानं
मग त्या सरपंच कसे जाणार म्हणले, त्या बाई माणसाला हात लावू नका तुम्ही, तुम्हाला लय काय बघा सांगायला, लेकरावर पडले ती बाई, किती आता पाया पडाल्या तरी तुम्ही ऐकना झाला.
एका माणसानं म्हणलं.
एक झाले की एक अंगावर यायले, एक झाले की एक अंगावर यायले. मग तिथं काही एक माणूस होत का, त्यानं काय चुकी केली ही सुद्धा विचारणा झाले.
आम्ही भाकर लेकरू गेलं तर तुम्ही सुद्धा कुठं पेटवाय नाही. मला काय करू वाटना. माझ्या शेजारच्या बाया मला भाकर आणून द्यायला तर खायला तरी खाऊ वाटना.
लेकराला ती मारली ती हजार फिरायला तर ह्याला जायला.
माया ती फिराले तर बाहेरच, माझं लेकरू काय तर मध्ये बसवले तर आमच्याकड काय, आम्ही कुरकुर खाणारी माणसं. लेकरू माझ काय तर प्यायचं तर मध्ये नेऊन ठेवले ना या लोकांना.
शाळा शाळा शिकायचं,
शाळेतून त्या दिवशी आलं होतं गावाकड.
शाळा शिकायचं केस झाले तर
काय कर म्हणलं, पाया पडले तरी ते धकाबुकी सारखा सारखा करून माझ्या लेकराला धरलं तरी मी त्याच्या अंगावर पडले, तरी ते सोडणार झाले झाले लेकराला माझ्या.
पायावर त्याच्या पायावर लोळाले तरी येईन. अंगावर पडलं तर त्या
काय करावं?
लेकराला माझ्या एवढा अन्याय, एवढं मोठं आम्ही
कोणी सुद्धा माणूस आला नाही, माझ्या बाळाला मारलं तर काय करू मी एकटी तिथं?
लोकांचं खुरपून आम्ही काम करून लोकांचं इतभर करून तर हातभर करून जर आम्ही काम करून शिकेलं माझ्या लेकराला.
काय करावं? आम्हाला शेत आहे का बाडी आहे?
माझं नाव उत्तम श्रीहरी चिकटे. माझ्या मुलाचं नाव राजरत्न उत्तम चिकटे. माझ्या मुलाला मी घरी नसताना माझ्या भावाला अर्धांगवायू झाला म्हणून मी पुण्याला गेलो घेऊन. भाई इकडं मी यायचो तर लेकराला मारून काढलं लोकांनी. उगं त्याची चूक नसताना त्याला जातीभेद करून ह्यांनी जातीभेदावर मारद्या मारग्या म्हणून म्हणून ह्यांनी माझ्या लेकराला मारून काढलं. मी दहा वाजे तर साडे दहा वाजे तर बुधवारी साडे दहा वाजे तर यायचो तर तर यांनी पोलीस स्टेशन मध्ये अटक केलं. मी खुरपून का लोकांचं काम करून खाणारा माणूस कशानं आता पोलीस स्टेशनचं पोलीस स्टेशनचं ही झालेलं वकिलाची फी कशानं भरावी? इतकं मोठं काय मी केलं तर मी कशानं भरू? माया अपंग हा माझी, माया अपंग हा माझी.
आमची काय पत आहे का?
भावाला अर्धांगवायू झाला, मला तरी लोक कामला येत नाही. बायाच्या हाजरीमध्ये खुरपून खाणारा माणूस मी वकिलाची फी कशानं भरू? आणि लेकराचं माझ्या शिक्षण एवढं मोठं लोकांनी वाया घातलं.
एवढं एवढा अन्याय माझ्या लेकरावर केला. अ, काय करा साहेब, आम्हाला एवढा अन्याय यांनी केला. जातीभेद करू करू महारड्या महाडग्या म्हणून म्हणून लेकराला नरडीवर पाय द्यायली होती, नरडीवर पाय होती यांनी माझ्या लेकराला पाठीवर एवढा ते मोठा मनगटाने ओळख काढली तर पोलिसांनी नेलं पण धरून.
माझं लेकरू म्हणून वाचलं तेवढ्या गोंधळात
उई, काय करा, कसं वाचलं ते भावाला दवाखान्यात घेऊन त्या लेकरानंच के ते हे केलं.
एक माणूस नसत.